नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या कवितेचं नाव आहे बाईपण. आज असं एकही क्षेत्र नाही ज्याच्यामध्ये स्त्रीचा सहभाग नाही. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवलेली आहे. जे हे करता करता ती कौटुंबिक जबाबदारी पण तेवढ्याच चोखपणे निभावत असतात. ती वर्किंग वुमन असो किंवा गृहिणी असो, तिच्या मागच्या कामांचा आणि तक्रारींचा ससेमिरा काही सुटता सुटत नाही. अशाच बाईपणावर आधारित आपली आजची कविता आहे, ऐकूया. रांधावाडा उष्टी काढा, तरी तिच्या मागे तक्रारींचा पाडा. उठल्यापासून झोपेपर्यंत काम काही संपत नाही. तिच्या चुकांवर बोट ठेवणं काही मिटत नाही. कितीही राबली तरी कौतुक कोणालाच नसतं. कितीही राबली तरी कौतुक कोणालाच नसतं. सगळ्यांच्या अपेक्षांचं ओझं मात्र तिच्यावरच असतं. कितीही असला हुद्दा मोठा, कितीही असला हुद्दा मोठा, तरी चुलीची संगत सुटत नाही. दिनरात राबणाऱ्या हातांची किंमत मात्र कळत नाही. कितीही झाले रुसवे फुगवे, तरी नव्या दिवसाची सुरुवात नव्याने करते. कारण बाईचं बाईपण ती आनंदाने जगते. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.